स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने पूरग्रस्त मुलांना फटाके वाटप करीत त्यांच्या समवेत दिवाळी साजरी करण्यात आली. पूरग्रस्तांच्या वेदनेत सहभागी होत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने अनोख्या पद्धतीने दिवाळीचा उत्सव साजरा केला. पूर प्रभावित भागातील लहान मुलांना फटाक्यांचे वाटप करून त्यांना फराळ देण्यात आला. या उपक्रमामुळे अनेक मुलांच्या चेहऱ्यावर नव्या आनंदाची लखलखती झळाळी दिसून आली. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की पुरामुळे आपल्या घरदारापासून, साधन सामग्रीपासून वंचित झालेल्या कुटुंबांना सणाचा थोडासा आनंद मिळावा हा मुख्य हेतू होता. पूरग्रस्त मुलांच्या चेहऱ्यावर हसू उमटवणे हीच खरी दिवाळी असल्याचे त्यांनी यावेळी व्यक्त केले. याचबरोबर राज्य सरकारने घोषित केलेली आर्थिक मदत अपुरी असल्याची खंतही संघटनेने मांडली. पूरग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी अधिक ठोस आणि तातडीने उपाययोजना करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते विजय रणदिवे यांनी माध्यमांशी संवाद साधला.
आपण बघितलं सप्टेंबर महिन्यात संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह राज्यभरात अतिवृष्टी झाली. या दक्षिण सोलापूर भागात सीना नदीकाठी जो महापूर आला होता त्यामध्ये या सीनाकाठीच्या शेतकऱ्यांचं भयंकर नुकसान झाले. आपण बघू शकतो या ठिकाणी आजही पूर जाऊन जवळजवळ पंधरा दिवस झाले पाणी ओसरून, तरी शेतातलं पाणी निघालेलं नाही. बाजूच्या ऊसाच्या फाट्या शेतात बघितलं तर त्यातही पाणी गुडघेएवढं पाणी साठलेलं आहे. छोटी पिके या ठिकाणी सगळी जमीनदोस्त झालेली आहेत. आज हे घर बघताय समोरचं घर ही जवळ पंधरा दिवस पाण्यामध्ये होतं आणि राज्य शासनाने मदत म्हणून पूरग्रस्तांना, अतिवृष्टीधारकांना मदत म्हणून जी मदत जाहीर केली होती ती मदत दीपावलीपूर्वी देण्याचा मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता आणि तसा जी आरही काढला होता. परंतु आज दीपावली सुरू होऊन तीन दिवस झालेले आहेत. आज पहिली आंघोळ झाली, नरक चतुर्थी आहे, परंतु या शेतकऱ्यांना शासनाची कुठलीही मदत आलेली नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांनी दिवाळी करायची का नाही? आज खरंच यांना ऐन दिवाळीत काळी दिवाळी करण्याची वेळ यांच्यावर आलेली आहे. या लहान मुलांकडे आपण बघितलं तर आज त्यांच्या धड अंगावर नवीन कपडे नाहीत, त्यांना फटाके नाहीत, त्यांच्या घरात कुठलाही गोड मिठाई पदार्थ तयार झालेला नाही, कुठलाही फराळाचा पदार्थ आज तयार नाही. म्हणून आपण प्रत्येक वेळा जातो, आज या लहान मुलांना कुठंतरी त्याचा आनंद. आज शहरात बघितलं तर सर्व नोकरदार लोकं असतील, शहरातले लोकं असतील, मोठ्या प्रमाणात दिवाळी करतायत, मोठ्या प्रमाणात फटाक्याचा आवाज त्या ठिकाणी ऐकायला येतो. परंतु या ग्रामीण भागातल्या पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांच्या मुलांना आपण थोडासा आधार द्यावा, त्यांच्या चेहऱ्यावर थोडासा हसू होण्याचा प्रयत्न करावा, म्हणून आज या ठिकाणी आम्ही थोडासा फराळ आणि यांना लहान मुलांना फटाके घेऊन या ठिकाणी आलो.